गृहस्थाश्रम हा धन्य आहे. धन्य गृहस्थाश्रम हा दोन प्रकारचा गृहस्थाश्रम असतो. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? हा, अवघेची त्रैलोक्य आनंदाची. आता त्रैलोक्य आनंदाचं करायचं काम चाललंय ना. त्रैलोक्य आनंदाचं तेव्हाच होईल जेव्हा आपलं घर आनंदाचं होईल. आधी घर आनंदाचं करायचं बघा, मग त्रैलोक्याचं त्या ठिकाणी पुढे आपाप पावलं उचलले जातील. आधी आपले त्या ठिकाणी जवळची माणसं आनंदी करण्याचा प्रयत्न करा. त्याला सांगितलं लग्न कर, तुम्हाला नाही करणार, गृहस्थाश्रम वाईट असतो. नाही मला गृहस्थाश्रम चांगला असतो. काय आहे चांगले पण गृहस्थाश्रमात सांगा. मग सांगायला सुरुवात केली. हे हा सानंद सदनम सुताश्च सुधेय कांता मृदुभाषिणी सन्मित्रम सदनम स्वयोषितिरतिश्चाज्ञा परा सेवका आतिथ्यम शिवपूजनम प्रतिदिनम मिष्टान्नपानम गृहे साधो संगमुपाशिता हि सततम धन्य गृहस्थाश्रम. गृहस्थाश्रम धन्य आहे. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? आपण सारे गृहस्थीच आहोत. आपण कुठं संन्यास घेतलाय अजून? हा. अजून व्हायचे पंच्याहत्तर वर्षाचं आपलं वय, मग आपण तिथून पुढे संन्याशी व्हायचो. आता गृहस्थीच आहोत आपण अजून. हा, ज्यावेळेस सगळी इंद्रिय थकून जातील, हा, डोळे त्या ठिकाणी कामातून जातील, कानानं ऐकायचं बंद होईल, तोंडातले दात पडून जातील, मुंडका असं असं करायला सुरुवात करील, त्यावेळेला पाहायचं संन्यासाचं. मग तिथून तिथून पुढं नाही असं असा होत आहे ना Maharaj. हा, जन्मभर प्रपंच करायचा मग संन्यास घ्यायचा विचार करायचा. दोन म्हातारा म्हातारी पाहिली मी, जोडी होती जोडी. हा, आता म्हातारपणाला होता Maharaj, वय झाल्यानंतर म्हातारी अशी करायची. हा, म्हातारा असं करायचं. संसार तिथून पुढे संन्यास काय करतो संन्यास घेऊन? आपण गृहस्थीच आहोत. गृहस्थाश्रम कसा असावा याचा विचार चालला. सानंद सदनम, हा, आनंदी घर असावं, घरामध्ये आनंद असावा, आपलं घर आनंदी ठेवावं, आपलं घर मंदिरासारखं असावं, त्या घरामधलं वातावरण अतिशय सुंदर दिव्य असावं. सानंद सदनम सुतास्य सुधीय, सुत म्हणजे मुलं आणि सुधीय म्हणजे बुद्धिमान. ज्या घरात बुद्धिमान मुलं आहेत तो गृहस्थाश्रम चांगला. जिथं बावळट आहेत काही कामाचं नाही Maharaj, त्याचा धिंगाणाच म्हणायचं. हा, बावळट जन्माला येतात नाही काही काही. हा, बापाच्या पापानं त्या ठिकाणी मूर्ख जन्माला येतात मुलं. हा, सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरता, हा, दातव्य वंश पुण्येन, हा, आत्मपुण्येन सभाग्यता. स्वतःच्या पुण्यानं भाग्यवान मुलं जन्माला येतात. आईच्या पुण्यानं शिलवान मुलगा जन्माला येतो, बापाच्या पुण्यानं चतुर मुलगा जन्माला येतो, वंशाच्या पुण्यानं दानशूर जन्माला येतो आणि स्वतःच्या पुण्यानं भाग्यवान जन्माला येतो. याच्या विरुद्ध उन्मत्त मातृदोषेन, आईचा जर दोष असेल तर उन्मत्त जन्माला येतं. ते दारू पितं, मांस खातं, व्याभिचार करतं, शिव्या देतं, घाण वागतं. असले घाणेरडे जन्माला आले की समजायचं आईचं पाप आहे.
माझं बोलणं जरा जड वाटतंय का? वस्तुस्थिती सांगतोय, प्रमाण सांगतोय तुमच्या समोर, सप्रमाण सांगतोय. उन्मत्तो मातृदोषेन अशी त्या ठिकाणी जन्माला येतात. म्हणून त्या ठिकाणी आईचं पाप असेल तर असे दुराचारी जन्माला येतात. बापाच्या दोषानं त्या ठिकाणी मूर्ख जन्माला येतात. जर घरामध्ये मूर्ख मुलं जन्माला आली समजायचं बापाचं पाप आहे, सरळ गोष्ट आहे. काही असे कंजूस जन्माला येतात, गृहस्थाश्रमी असतात पण कंजूस असतात, मक्खीचूस. मक्खीचूस. आपण जर जेवता जेवता एखादी माशी आपल्या ताटात पडलीच, आपण काय करतो, ते ताटच बाजूला का टाकून देतो. आपण शाकाहारी आहोत, माशा कशा खायच्या, नाही तर बरेच माशा पेलेले असतात. हा, असं असतं ना Maharaj. माशी कशी खायची, सगळं टाकून देतो आपण. काही त्याच्या पुढचे असतात, ते म्हणतात काय झालं पडली माशी म्हणून, तिला कुठं हाडकं असतात, ती घ्यायची उचलून फेकून द्यायची, दोन पाण्याचे थेंब टाकायचे हाणायचं रट्टून. काही माशी सगट खातात, काही आबरूचे असतात ते माशी काढून टाकतात मग खातात. असाच एक जेवायला बसला होता माठ्या, त्याच्या ताटात त्याला तूप खायला आवडत, तुपात माशी पडली, वाटीतच पडली माशी. काय करावं आता, आता माशी फेकून दिली पाहिजे. हा, आणि तूप कसं काय वायाला घालवायचं, आपल्यासारखं असतं तर तुपाची वाटी टाकून दिली असती. हा, पण ती आता माशी त्याने काढली, पण माशी अशी फेकून द्यायची आणि अशी कशी फेकावं मला, तिच्या भोवती तूप लागलं ना, चांगलं तूप आहे, काय सोपं आहे का? हा, चांगलं जर आणायचं साडेचारशे रुपये किलो आहे. तुम्हाला बाबा तुपावरचा दिसतो, मला भाव माहिती आहे हो, पतनड्याचे भाव आहेत. लक्षपूर्वक आहे का? ते ती माशी काढली, असं बघायला लागला माशीकडं, आता काय करू माशी, आता काय करा, असा प्रश्न पडला. असं करायचा, मग टाकायला बघायचा, असं परत असं करायचं, आता काय करू, तर काय करा, असं दोन तीन बाऱ्या झालं. म्हणलं आता नको टाकायला, मग अशी धरली तोंडापुढं आणि मग फेकली. याला म्हणायचं मक्खी ज्यूस. हे असले जन्माला येतात ना तेव्हा त्याच्या वंशाचा दोष आहे Maharaj. वंशातल्या लोकांनी कधी पुण्य केलं नाही, असले जन्माला येतात चिंगू. हा, अशी त्याने मक्खी ज्यूस. हा, अदातव्य वंशदोषेन आत्मदोषाने निर्भाग्यता, निर्भागी मुलं जन्माला येतात. चला, बुद्धिमान मुलं हा जन्माला यावी लागतील. ज्या घरात बुद्धिमान मुलं आहेत गृहस्थाश्रम चांगला. सानंद सदनम सुतास्य सुधीय कांता मृदुभाषिणी. कांता म्हणजे बायको, कांता म्हणजे नाव नाही मग मावशीचं, हा, कांता म्हणजे बायको. ज्या घरामध्ये बाई गोड बोलते तो गृहस्थाश्रम धन्य असतो. हा, म्हणजे बायकांनी गोड बोलत जाऊ, हा त्याच्या मागचा नियम आहे. देवानं चांगलं तोंड दिलेलं असतं. हा, काही बायका कधीच चांगलं बोलायचं नाही कोणाशी. हा, आता काय करा, बोलायला सुरुवात करतानाच अरे चांगलं तोंड दिलं ना देवानं, चांगलं वापरावं. हा, नाही तर कसं आहे त्या ठिकाणी खेकसायचं. आज सकाळीच आम्ही भांडण पाहिलंय, पवित्रच भांडणाचा आहे Maharaj, पदर खाऊन भांडण. आणि एकदा दिलेली शिवी परत नाही, रिपीट नाही करीत त्या. नवीन नवीन प्रत्येक वेळेला नवीन. काय करतात त्या बायकांना? अशा भांडकुदळ बायका जन्माला येऊच नाही त्यांनी, काय उपयोग नाही त्याचा. चांगलं तोंड दिलं ना देवानं, चांगलं बोलावं. ज्या घरातल्या बायका गोड बोलतात गृहस्थाश्रम धन्य आहे, धन्य गृहस्थाश्रम. हा कांता मृदुभाषिणी सन्मित्रम, ज्याचे चांगले मित्र आहेत गृहस्थाश्रम धन्य आहे. तुमच्याकरता सांगतोय, आपला गृहस्थाश्रम कसा असावा, आपलं घर आनंदी असावं, हा घरामध्ये त्याने बुद्धिमान मुलं असावेत, आपल्या त्या ठिकाणी पत्नी गोड बोलणारी असावी. बाईनं नवऱ्याबरोबर तरी निदान गोड बोलावं, नाही कोणाशी बोलली तर गोड बोलावं. हा घरातलं चांगले मित्र असावे. सधनम, धन घरामध्ये असावं. सधनम स्वयोषितरती, स्वयोषितरीती म्हणजे स्वतःच्याच पत्नी बरोबर त्या ठिकाणी संग करणारा पती असावा. म्हणजे परस्त्रीचा विचार सुद्धा गृहस्थाश्रमी माणसानं मनात आणू नये. जो पुरुष त्या ज्या घरातला पुरुष त्या ठिकाणी स्वतःच्याच पत्नीवर त्या ठिकाणी प्रेम करतो, एकनिष्ठ आहे आपल्या पत्नीबरोबर, तो गृहस्थाश्रम चांगला. स्वयोषितरती साज्ञापरा सेवका, ज्या घरामध्ये आज्ञापर सेवक आहेत गृहस्थाश्रम चांगला. आज्ञापरा सेवका. आतिथ्यम, ज्या घरामध्ये आलेल्या पाहुण्यांचा सत्कार होतो आतिथ्यम. शिवपूजनम प्रतिदिनम, रोज शिवपूजन घरामध्ये होतं. मिष्टान्न पानम गृहे, ज्या घरामध्ये रोज गोडधोड खाल्लं जातं, धन्य आहे गृहस्थाश्रम. जेवायला बसल्यावर रोज एक गोड पदार्थ त्या ठिकाणी ताटाला असावा, नाही काही तर साखर तरी त्या ठिकाणी द्यावी. मिष्टान्न पानम गृहे. आणि शेवटचा मुद्दा, साधो संगमुपाशित आहे सततम धन्य गृहस्थाश्रम. गृहस्थाश्रमी माणसाने साधूची संगत करावी आणि जो साधूची संगती करतो त्याचा गृहस्थाश्रम धन्य आहे. धन्य गृहस्थाश्रम. हे चांगल्या गृहस्थाश्रमाविषयी सांगतोय.